की शौर्य पुरस्कार हा कशासाठी आहे? जे लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचा जीव त्याग करून लोकांसाठी काहीतरी करतायत, अशा लोकांसाठी हा शौर्य पुरस्कार आहे. पॅरा फोर्सेसमधले लोक असतील, आर्मीमध्ये म्हणजे नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, याच्यामधल्या लोकांना हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो.
जाधवर ग्रुपच्या वतीने यावर्षी शौर्य पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे शौर्य पुरस्काराचं 7वं वर्ष होतं. या पुरस्काराची संकल्पना काय आहे आणि आतापर्यंत किती जणांना पुरस्कार दिलेला आहे याविषयी आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत आहेत संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुलराव जाधवर सर. सर, आतापर्यंत किती जणांना आपण शौर्य पुरस्कार दिलेला आहे?
शौर्य पुरस्कार दरवर्षी आपण 3 लोकांना देत असतो. 7वं वर्ष ह्या पुरस्काराचं आहे. याच्यामध्ये पोलीस, पत्रकार, आर्मी, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स चालक याच्यामध्ये किंवा समाजामध्ये विविध काम करणारी जी लोक आहेत किंवा समाजामधले जे सामान्य नागरिक आहेत ज्यांनी कोणतंही शौर्याचं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जर आपण लक्षामध्ये घेतलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की शौर्य पुरस्कार हा कशासाठी आहे? जे लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचा जीव त्याग करून लोकांसाठी काहीतरी करतायत, अशा लोकांसाठी हा शौर्य पुरस्कार आहे. आणि पॅरा फोर्सेसमधले लोक असतील, आर्मीमध्ये म्हणजे नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, याच्यामधल्या लोकांना हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो.
संस्थेच्या वतीने आतापर्यंत किती लोकांना आपण पुरस्कार दिलेला आहे आणि याची निवड कशी होते?
याची निवड अत्यंत सोपी आहे आणि तेवढीच अवघडही आहे. कारण ह्या पुरस्काराचा जर खरं हेतू जर आपण लक्षामध्ये घेतला तर तो हेतू असा आहे की ज्या वेळेसला 370 कलम हटलेलं नव्हतं त्यावेळेसला काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये अनेक आर्मीच्या लोकांवरती दगडफेक केली जायची. आणि मी त्यावेळेसला मीडियामध्ये एक बाईट पाहिलेला होता एका महिलेचा, आणि ती महिला असं सांगत होती की आमची युवक हे आमच्या काश्मीरसाठी शौर्याचं काम करतात. तर मग माझ्या डोक्यामध्ये विचार आला की बाबा ज्या लोकांना प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला नाहीये, आर्मीच्या लोकांवरती दगड फेकतायत आणि आमच्या काश्मीरसाठी म्हणतायत म्हणजे काहीतरी हे वेगळा विषय आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल की आर्मीच्या लोकांवरती जर आपण दगड फेकला आणि हे शौर्याचं काम आहे, तर मग आमची जी लोक आहेत, जी आर्मीमधले असतील, पोलीसमधले असतील, फायर ब्रिगेडमधले असतील, ॲम्ब्युलन्समधले सुद्धा, ॲम्ब्युलन्स चालकांमध्ये सुद्धा आम्ही कसं केलेलं की अनेक ऍक्सिडेंट झालेले तुम्ही पाहता, त्यांना हात लावायला सुद्धा कोणी जात नाही, कारण ती इतका वेगळा ऍक्सिडेंट झालेला असतो की भीती वाटते लोकांना, रक्त आणि अंगाचे वेगवेगळे तुकडे पाहिलेले पाहून. तर या लोकांना जी लोक मदत करतात, ऐन वक्ताला जी पुढे येतात, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आज आपल्या आर्मीचे आणि पोलीसमधली लोक, ते कोयता गँगमधलं प्रकरण असेल त्याच्यातल्या लोकांना आपण पुरस्कृत केलं. आणि अँटी नार्कोटिक्स डिपार्टमेंटमध्ये जी लोक काम करतायत, ज्यावेळेसला ड्रग्ज हे समोर येतं त्यावेळेसला हे जगातलं निक्सस आहे आणि स्वतःच्या जीवाला हानी होऊ शकते, मुलाबाळांच्या जीवाला हानी होऊ शकते, त्यांच्या घरातल्या लोकांच्या जीवाला हानी होऊ शकते. आणि ही लोक त्याचा विचार न करता लोकांसाठी पुढे येत आहेत. आर्मीच्या जवानांबद्दल तर आपण बोलू शकत नाही, कारण ते तर सरहदेवरतीच 24 तास त्याच्यामध्ये ते आहेत. आणि त्याच्यामुळं जी लोक याच्यामध्ये काम करतायत त्यांना याच्यामध्ये आपण पुरस्कृत करत असतो.
आतापर्यंत किती लोकांना आपण पुरस्कार दिलेला आहे संस्थेतून?
आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळपास 25-27 लोकांना आतापर्यंत हा पुरस्कार दिला गेलेला आहे.
ओके. तर जाधवर ग्रुपच्या वतीने अनेक विविध कार्यक्रम वर्षभरात राबवले जातात. त्यातील हा शौर्य पुरस्कार हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. याच्या माध्यमातून ज्या लोकांनी समाजासाठी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, काहीतरी वेगळं काम केलेलं आहे आपल्या याच्यामध्ये, त्यांना पुरस्कार देणं, त्यांच्या कौतुकाची थाप देणं हे अतिशय महत्त्वाचं काम.
स्वतंत्र दिनाच्या निमित्त.
स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने हे अतिशय महत्त्वाचं काम संस्थेच्या वतीने गेली 7 वर्ष करण्यात येत आहे. अमोल जायभाये, पुणे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहे.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.